नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज मी बनवणार आहे, हे आहेत ब्रह्मराक्षसाची पानं. याला म्हणतात ब्रह्मराक्षसाची पाने. याची आपण बनवणार आहोत वडी. तर सगळ्यात पहिले मी यांना स्वच्छ धुवून घेते. त्याच्यासाठी आधी यांना पाण्यात भिजवून ठेवते. सगळे पानांना, पानं भरपूर आहेत, ॲटलिस्ट नऊ दहा वड्या तर आरामात बनतील याचे. चला बाल्टीमध्ये यांना भिजत ठेवते, म्हणजे जेवढी पण माती वगैरे असेल ते सगळं निघून जाईल. बघा, बाल्टीमध्येच टाकू आपण यांना भिजत. बाल्टीमध्ये ठेवून देऊ. पाच दहा मिनिट भिजले म्हणजे पूर्ण माती याच्यातली निघून जाईल सगळी. चांगलं स्वच्छ दोन तीन पाण्याने याला धुतले की स्वच्छ होऊन जाते. असं यांना व्यवस्थित पाण्यामध्ये बुडवून ठेवून देऊ, कारण पानं भरपूर आहेत. तोपर्यंत बाकीची तयारी करू. मग पानं धुवायला ठेवलेले होते भिजत. आता असे एक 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 पानं स्वच्छ करून घेते व्यवस्थित. पायांना माती वगैरे चिपकलेली असते तर छान व्यवस्थित दोन्ही बाजूनी असं धुवून घ्यायचे असते आणि पाणी निथळायला म्हणजे पाणी याच्या झिरपून जाते. असं ठेवून देऊ आणि एक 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 पानं व्यवस्थित स्वच्छ करू. त्याच्यानंतर मग याची शिरा पण काढायची आहेत. असं पाणी पूर्ण झिरपू द्यायचे यांच्या, म्हणजे जे आपण पीठ लावतो तो मग एकदम सैलसर नाही होणार. व्यवस्थित यांना आधी पाण्यामध्ये धुवून घेऊ आणि मग एक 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 असं धुवून घेते. एवढे मोठे मोठे पानं असतात त्याची, वडी पण छान बनते. मग जेवढे मोठे पाने असले ना तेवढी वडी टेस्टी बनते, कारण छोटे पानं कोवळे असतात. कोवळ्या पानांपेक्षा जरळ पानांची वडी खायला छान लागते. मी पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता पाणी पण निथळलेलं आहे, याचे पूर्ण पाणी झिरपलेलं आहे.
आपल्याकडे आता भाजीपाल्याचे आहे ते मोठे पानं तर कमी आहे, छोटे पानं जास्त.
आता यांचे देठं वगैरे काढून पूर्ण पाणी याचं झिरपलं. आता याचे सगळे देठं काढून घेणार, शिरा काढून ठेवायचे आहे.
मोठ्या पानांची वडी वेगळी बनवणार आणि छोट्या पानांची वडी वेगळी बनवणार.
सगळ्यात आधी मी एक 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 पानांचे देठं काढून घेते.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा, कमेंट करा आणि सांगा कसं वाटते.
असं चाकूने व्यवस्थित असं थोडंसं कट केलं की सगळं हे निघूनच जाते. असं सगळे शिरा मी काढून घेते घेते सगळ्या पानांचे. छोट्या पानांची फक्त मधातून शीर काढलं तरी होते, म्हणजे मोठे पानं आहेत त्यांच्या साईडचे पण शिरा जरा जाड असतात, तर ते मग सगळं हे जे साईडचे जे शिरा असतात त्या पण असे काढून घ्यायचे. जेवढं निघते जिथपर्यंत निघते तसं असं काढून घेते. थोडी मेहनत घ्यावी लागते बनवायसाठी, पण मेहनत का फल आखिर मीठा होता है, तसं आहे यांची गोष्ट की पूर्ण वडी बनवून झाल्यानंतर खायला खूप छान चविष्ट लागते आणि टेस्टी बनते. असं सगळ्या पानांच्या शिरा काढून घेणार. पानांच्या शिरा आणि देठा काटून झालेले आहेत. आता मी मिश्रण बनवते. तर आपल्याला याचे मिश्रण बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. हा मोठ्या बाउलने दोन बाउल तांदळाचे पीठ, एक वाटी बेसन, ह्या वाटीने चार छोटे चमचे मिरची पावडर, दोन चमचे नमक नमक आणि एक चमचा हळद पावडर. एवढ्या साहित्यामध्ये आपलं वडी बनवून होऊन जाते. तर आपण सर्वात आधी हे सगळं साहित्य एकत्र काढून घेऊ. बेसन, मिरची पावडर, याच्यात तुम्हाला वाटेल थोडंसं तर आपण चाट मसाला पण टाकू शकतो आणि किंवा मग आमचूर पावडर. जर थोडासा आंबट हवी असेल तर आमचूर पावडर, पण बर्म्या राक्षसचे पाणी जे आहे ते काही गळ्याला काही खाजवत नाही, म्हणून याच्यामध्ये आपण आमचूर पावडर नाही टाकलं तरी पण चालते. मी याच्यामध्ये सहसा आमचूर पावडर काही वापरत नाही, कारण हे गळ्यात खाजवणारे नसतात.
थोडं थोडं पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आपल्याकडे पानं भरपूर आहेत तर एवढ्या पानांना व्हायला हवं. जर पीठ वाटेल तर मग आणखी थोडंसं इथे टाकून देऊ शकतो. एकदम पातळ पण नाही करायचे आणि एकदम घट्ट पण नाही. या पानांना लागलं पाहिजे एवढं. हे लावायला जमेल असं याला भिजवायचं घट्टसर थोडंसं. आणि तांदळाच्या पिठाने जी वडी आहे ती थोडीशी छान क्रिस्पी येते. जेव्हा आपण तेलातून डीप ऑइलमधून फ्राय करतो तर ती व्यवस्थित छान क्रिस्पी लागते. याला नीट मिक्स करायचं, एकदम लगदही नाही आणि एकदम असं पातळ पण नाही, थोडंसं मध्यम. हे बघा, सर्व मिश्रण जे आपण घेतलं होतं पीठ वगैरे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, जे की आपल्याला पानांना लावता येईल. हलक्या हाताने असं मिक्स करायचं. आता याला थोडा वेळ असंच ठेवून देऊ, पाच दहा मिनिट, म्हणजे हा व्यवस्थित फुलून जाईल पीठ आणि जेवढं आपण साहित्य टाकले ते सर्व एकजीव होतील. याला थोडा वेळ असंच ठेवते मी. मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे, हे बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता वडी बनवणं सुरू करू. त्याच्यासाठी आपण आधी पहिल्यांदा एक पान घेऊ, त्याला असं व्यवस्थित मिश्रण लावून घेऊ पूर्ण पानावर. हे बघा, असं पूर्ण पानावरती व्यवस्थित मिश्रण लावायचे. हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे पिठाचं, पूर्ण पानावरती असं पसरवून घ्यायचं. आणि दुसरं पान आता दुसऱ्या बाजूने हे असं ठेवायचं पलटून. हे बघा, असं सगळ्या पानांना असं व्यवस्थित लावून घ्यायचं, सगळे पूर्ण पान भरून. आणि आता याला आधी एका बाजूने असं फोल्ड करायचे दुसऱ्या बाजूने पण तसंच फोल्ड करायची सेम अर्ध्यातून, आणि आता याला गुंडाळत जायचं एका साईडने असं. आणि गुंडाळता गुंडाळता हलकंसं मिश्रण पण लावायचं, म्हणजे आपली जी वडी आहे ती सुटणार नाही, व्यवस्थित चिपकून राहील. चिपकण्यासाठी म्हणून हे मिश्रण आणखी असं लावत जायचं वरून आणि त्याच हाताने गुंडाळत जायचं, म्हणजे आपली वडी जी आहे ती छान बंद होते. हे बघा, व्यवस्थित असं लावायचं, म्हणजे वडी आपली सुटत नाही. तर अशा प्रकारे मी ह्या वड्या बनवलेल्या आहेत आधी. तर असे सर्व वड्या आपण बनवून घेऊ. आणि छोटे मोठे पान आहेत म्हणून मोठा पान आधी सर्वात वरती घ्यायचा, म्हणजे वडी जी आहे गुंडाळताना छान गुंडाळली जाते. लहान पानं आतमध्ये लावायचे आणि मोठा पान वरती ठेवायचे. हे अशा प्रकारे व्यवस्थित पसरवायचे. आणि पानं ठेवताना देठाची साईड आपण एका बाजूला ठेवली तर दुसऱ्या पानाची देठाची बाजू ही खालच्या बाजूला ठेवायची, म्हणजे वडी गुंडाळताना छान गुंडाळली जाते गोल गोल. जर एकाच बाजूने पानं ठेवले तर व्यवस्थित वडी गुंडाळता नाही येत, म्हणून हे असं आलटून पालटून ठेवायचं. आधी देठाची साईड वरती, मग देठाची साईड खालती, असं आलटून पालटून पानं ठेवायचे आणि मिश्रण लावत जायचं. शक्यतो चार ते पाच पानांची एक वडी बनवायची, म्हणजे शिजवायला पण त्रास नाही होत, लवकर वडी शिजले जाते. आणि जर आपण तळायला घेतली तर लवकर तळून होते आणि क्रिस्पी पण होते. छोटे पानं आहेत म्हणून मी पाच ते सहा पानं घेत आहे एका वडीसाठी. जास्त मोठे पानं असले तर तीन किंवा चार पानांची एक वडी बनवून तयार होते. बघा, असे दोन्ही बाजूने असे याला आधी दुमडून घ्यायचं, फोल्ड करायचं मधोमध व्यवस्थित, आणि मग एका कोपऱ्यावरून गोल गोल फिरवत न्यायचं. असं छान वडी व्यवस्थित बंद होते. बघ, छोटं पान आहे तर एकदम छोटीशी वडी झाली, आणि हे मोठे पानं होते तर हे बघा एकच वडी एवढी मोठी झाली. असं चाळणीमध्ये ठेवून द्यायचं बनवता बनवतानाच.
उकडायला ठेवायच्या. आता पाणी मी उकडायला ठेवलेलं आहे, पाऊण घंटे आहे. आपले सगळे जे आहेत वडे तयार झालेले आहेत. चाळणीमध्ये ठेवून असं गंजावरती ठेवून द्यायचं, म्हणजे वाफेवरती शिजवावे लागतात. वाफ त्यांना व्यवस्थित वाफ लागायला हवी आणि एकमेकांना चिपकायला नको म्हणून आपण थोडंसं वरून तेल टाकूया, हलकंसं एक चम्मच, म्हणजे वडी स्वादिष्ट पण होते आणि चिपकत पण नाही. दहा ते पंधरा मिनिटात आपली वडी तयार होईल. तर ते झाकण ठेवूया आपण, वाफ बाहेर जायला नको, म्हणजे व्यवस्थित ते शिजते. मीडियम आचेवर ठेवूया, अंदाज एकदम हाय फ्लेम नाही, लो पण नाही, मीडियम फ्लेमवर आपली वडी बनून तयार होईल. वडी शिजवायला ठेवून दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया वडी झालेलीच असेल. बघा कलर तर छान दिसत आहे. वडी झा शिजले की नाही शिजले ते बघायसाठी आपण चम्मच जो आहे किंवा चाकू असं टाकून बघायचं. बघा पीठ चिपकत असेल तर शिजलेली नाही समजायचे, पण याला काही पीठ काही चिपकत नाही आहे, म्हणजे ती शिजलेली आहे. तर आपण वडी आता प्लेटमध्ये काढून टाकू. छोटी छोटी वडी काढून घेऊया आधी, कारण पानं भरपूर होते तर वडे पण भरपूर झाले आहेत. ही एक साईडने शिजायची आहे, तिला आपण थोडा वेळ असंच ठेवू पाण्यावरती, म्हणजे शिजू, म्हणजे जेवढे शिजलेले आहेत ते काढून घेऊ. हे पण झालेले, बघा किती छान कलर आणि सुगंध तर एवढं छान येऊन राहिलं आहे. थंड व्हायला होऊ दे, थोडा वेळ ठेवून देऊ आपण, दहा ते पंधरा मिनिट. दहा मिनिटामध्ये थंड होईल. त्याच्यानंतर आपण याचे काप करणार गोल गोल. थोडंसं पलटू एका साईडने, कारण ही खालच्या बाजूने शिजलेली आहे, याच्यावरती वड्या होत्या त्याच्यामुळे ही वरच्या बाजूने थोडी कच्ची आहे. तर याला थोडंसं असं पलटवून घेऊ आपण. ही वाली पण एका साईडने शिजलेली आहे, एका साईडने थोडी कच्ची आहे.
झाकण ठेवून देऊ. पाच मिनिटामध्ये ही वडी शिजून आपली तयार होईल. तोपर्यंत जेवढी शिजलेली आहे ती आपण थंड ठेवा व्हायला ठेवू आणि मग नंतर याची वड्याचे काप करणार. ब्रह्मराक्षसच्या पानाची जी वडी आपण बनवली होती ती आता थंड झालेली आहे. त्याची अशी गोल काप करून घेऊ आपण. याला एकतर तेलामधून आपल्याला तळता पण येते किंवा मग तव्यावर कमी तेलामध्ये दोन्ही साईडने परतून पण घेता येते. हे बघा, असे काप करायचे, पातळ काप करून घ्यायचे. या गरम असताना काप होत नाही, व्यवस्थित कापल्या जात नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ थंड झाल्यानंतरच वडी कापायला घ्यायची. म्हणजे असे छान लेअर दिसतात वडीची, हे बघा. आणि जेव्हा आपण डीप ऑइलमधून तेलातून तळून काढतो तेव्हा ते वडी आणखी क्रिस्पी होते. जर जास्त तेलकट खायचे नसेल तर मग तव्यावरच कमी तेलामध्ये याला दोन्ही बाजूने.